श्री स्वामी समर्थ. अशा गोष्टी तुमच्याबरोबर घडतायत, ह्या गोष्टी तुम्हाला जाणवतायत, हे शुभ संकेत तुम्हाला जाणवतायत, श्री स्वामी समर्थ नक्कीच तुमच्यावर प्रसन्न आहेत. स्वामी महाराजांची प्रचिती तुम्हाला नक्कीच येणार आहे आणि काहींना आलीही आहे. ते खूप भाग्यवान आहेत की स्वामी महाराजांची प्रचिती त्यांना येत आहे. ते स्वामीमय झाले आहेत, ते स्वामीमय झाले आहेत. खूप खूप भाग्यवान आहात तुम्ही. असे संकेत तुम्हाला जाणवत असतील, तुमच्याबरोबर अशा गोष्टी घडत असतील तर समजून जा, स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न आहेत, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि स्वामी महाराज त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर होत आहे. नंबर 1, स्वामींच्या मूर्ती किंवा फोटो पुढे बसून सेवा करत असाल तर तुम्हाला सुगंधी वास येत असेल आणि मन प्रसन्न होत असेल तर समजून जा, स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवेने प्रसन्न झाले आहेत. नंबर 2, तुम्ही पूजा करताय, देवाजवळ लावलेला दिवा सरळ रेषेत वरच्या दिशेने वाढत असेल, दिव्याच्या वातीतून एखादी आकृती तयार होत असेल आणि ते पाहून तुमचे मन प्रसन्न होत असेल तर समजून जा, तुमचे कुलदेवी देवता तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत आणि स्वामी महाराज देखील तुमच्यावर प्रसन्न आहेत. श्री स्वामी समर्थ. नंबर 3, पूजा करताय घरी किंवा कोणत्याही मंदिरात गेलाय, तिथे बसून तुमचं मन प्रसन्न झालं असेल आणि देवाशी तुम्ही बोलताय, मनातील इच्छा सांगताय, त्याचवेळी जर देवाचे फूल पडले तर समजून जा, तुमची इच्छा देवापर्यंत पोचली आहे आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ. नंबर 4, रात्री झोपल्यावर स्वप्नात स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो आला, मूर्ती येऊ द्या, फोटो येऊ द्या, पण तो स्वप्नामध्ये स्वामी महाराज येणं एवढं ते सोपं नाही किंवा स्वामी महाराज यांची प्रचिती येते ती भाग्यवानच असतात. स्वामी महाराज असे कोणालाही दर्शन देत नाहीत. खरं तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. तर हे शुभ संकेत आहेत आणि स्वामी महाराज तुमच्या स्वप्नात आले तर समजून जा, स्वामी महाराज तुमच्या अवतीभोवती आहेत, यांची तुम्हाला प्रचिती लवकरात लवकर येईल, वाईट शक्तींचा नाश होईल आणि वाईट शक्ती तुमच्या जवळही प्रवेश करू शकणार नाही. श्री स्वामी समर्थ. नंबर 5, बोलता बोलता अचानक जर तुमच्या तोंडून श्री स्वामी समर्थ असं येत असेल तर समजून जा, तुम्ही स्वामीमय झाला आहात, तुम्ही स्वामीमय झाला आहात. श्री स्वामी समर्थ. नंबर 6, सकाळी उठल्यावर जर तुम्हाला झाडू मारताना एखादी सुहासिनी कचरा काढताना, साफसफाई करताना दिसली तर समजून जा, तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमच्या आयुष्यातील वाईट शक्ती दूर होणार आहे, वाईट कचरा निघून जाणार आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे. तुमची उदारी असेल बाहेर अडकलेली ती लवकरात लवकर तुम्हाला भेटून जाईल. श्री स्वामी समर्थ. नंबर 7, तुम्ही एखाद्या विचारात आहात, तेवढ्यात एखाद्या मंदिरातून घंटानाद, शंखनाद असा तुमच्या कानी ऐकू आला तर समजून जा, ती हाक तुमच्या कुलदेवी देवतापर्यंत पोचली आहे आणि ती तुमची हाक देवी देवतांपर्यंत पोचली आहे आणि तुमची इच्छाही त्यांच्यापर्यंत पोचली आहे. लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्याबरोबर तुम्हाला फक्त 2 मिनटं, 2 मिनटं फक्त स्वामी समर्थ म्हणायचं आहे. ह्यामुळे तुमचं मन शांत होणार आहे, विचार सात्विक होणार आहेत. माझ्यासोबत कृपा करून तेवढं म्हणा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. मी स्वामी समर्थांजवळ मनापासून प्रार्थना करते की आपणा सर्वांची इच्छा पूर्ण होत आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभो ही मी स्वामी समर्थांकडे प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.